दोन वर्षाच्या सूरजला केरबा सुताराच्या ओंधळीत टाकून कांता कायमची देवाघरी निघून गेली दोघे गे बाब लेख आणि कमरेत वाकलेली त्याची म्हातारी आई असे तिघेच त्या घरात उरले म्हातारी आई तसं दोघांच चांगलं बघायची पण तरीही केरबाने दुसरं लग्न करावं म्हणून तिने केरबाची पाटच धरली पण सूरजला सावत्र आई नको म्हणून तो नकार द्यायचा शेजाऱ्या पाजाऱ्यांनीही समजावून बघितलं पण गडी काही बनला नाही आताशा तीन महिने झाले होते कांताला जाऊन आईची आठवण आली की सूरज भोकाड पसरायचा त्याला शांत करताना दोघांचीही तारांबळ उडायची पण तो काही ऐकायचा नाही मग चार दिवस कुठे मामाकडे ने कुठे मावशीकडे सोडून ये अशा चक्रा सुरू व्हायच्या केरबा पेशाने सुतार होता त्यामुळे मिळेल तसं आणि कुठेही लांबच्या गावी तो कामानिमित्त जायचा कधी कधी रात्री उशिरा घरी यायचा तर हे दोघे आजी नातू त्यांची वाट बघत बसलेले असायचे मध्येच कधी म्हातारी आजी आजारी पडली तर केरबाला काम थांबवावं लागायचं मग घरी राहून दोघांचं करावं लागायचं बिचाऱ्याची दमछाक व्हायची हे सर्व आमण्या बघत होता मग त्यानेच पुढाकार घेतला आणि असं एक स्थळ सुचवलं ज्याचा कोणालाच त्रास होणार नाही मातारीलाही ते स्थळ आवडलं कारण तिला घरकाम करणारी आणि घर, घर सांभाळणारी सून हवी होती तर केरबाला त्याच्या मुलाची व्यवस्थित काळजी घेणारी आई आणि त्याच्या सोयीसाठी बायको हवी होती पुन्हा एकदा केरबा भोरल्यावर चढायला सज्ज झाला लागलीच हानम्या बरोबर जाऊन त्याने स्थळ बघितलं आणि सुपारी फोडूनच गावी परतला पंधरा दिवसांनी तो लग्न करून त्याच्या नव्या बायकोला म्हणजेच नंदाला त्याच्या उजाडलेल्या घरी घेऊन आला आतारीने भाकर तुकडा ओवाळून दूर भिरकावला नंदाने आत पाय टाकताच केरबाचं घर पुन्हा एकदा उजळून निघालं सूरजने त्याच्या नव्या आईला हात मारली एकदा दोनदा तीनदा पण तिने साथ घातली नाही मग केरबाने मध्यस्थी करून नंदाचं लक्ष सूरजकडे वळवलं तिनंही त्या बछड्याला प्रेमाने जवळ घेतलं खूप लाड केले बोलली मात्र काहीच नाही कारण दुर्दैवाने जन्मताच नंदा मुकी आणि भैरी होती तिच्या या व्यंगामुळे सुंदर असूनही पंचवीशी उलटून गेली तरी कोणीही तिच्याशी लग्न करेना गरिबीत वाढलेली गरीब स्वभावाची नंदा पडेल ते काम करणारी त्यात आणि शिक्षणाचा अभाव मग आईवडिलांनीही मागचा पुढचा विचार न करता एका विज्वराशी तिचं लग्न लावून दिलं तिच्या नशिबी हेच लिहिलंय असं कुणेने तिच्या आईने तिला ठासून सांगितलं तिनेही ते मुकाट्याने सहन मान्य केलं केरवाचा संसार ती मुक्यानेच बहरत होती सासू वैता गायची कारण दोघींनाही एकमेकाची भाषाच कळायची नाही सूरज तर खूप वेळा कपाळावर हात मारून घ्यायचा आणि फिदी फिदी हसायचा तरीही नंदा खाली मान घालून मुकाट्याने सगळं काम करायची कधी केरबाकडे कसलीच तक्रार तिने केली नाही किंवा कधी कुठला हट्टही तिने केला नाही म्हातारीचे पायचे फुंद्यायची सूरजचं संगोपन व्यवस्थित करायची आणि केरबाचा थकवाही घालवायची तोही जमेल तसं तिला खुश ठेवायचा संसाराचा वेळ गरिबीतच का होईना बहरच चाललेला चौघेही एकमेकांच्या सहवासात आनंदाने नांदत होते सूरज चार वर्षाचा झाला आणि इथे नंदाची पाळी चुकली मनोमन नंदा सुखावली पण क्षणभरच केरबा तिला घाईघाईत दवाखान्यात घेऊन गेला ती गरोदर असल्याचं निदान करताच। नंदा लाजली मात्र केरबाने आजारी पडत असल्याचं कारण सांगून इतक्यात मूल नको असं डॉक्टरांना कळवलं तिला त्रास होईल अजून लग्नाला वर्षही झालं नाही घरात म्हातारी आई सतत आजारी असते तिचंही नंदालाच करावं लागतं अशा अनेक सबबी पुढे करून केरबाने तो नुकताच येऊ घातलेला गर्भ पाडायला लावला एकतर मुकी आणि त्यातही भैरी तिला हे संभाषण समजलंच नाही परंतु काहीतरी भयंकर आपल्या बरोबर घडणार आहे अशी चाऊल तिला लागली आणि घडलंही तसंच नंदा ढासळली तिच्या मनाचे आणि तणाचे हाल हाल झाले आई होण्याचं स्वप्न कापरासारखं उडून गेलं रात्री उशिरा दोघे घरी पोचले नंदा न जेवता तशीच पोटात पाय घेऊन हमसून हमसून रडून कधी झोपली हे तिचं तिलाच कळलं नाही सकाळी उशिरा तिला जाग आली तेव्हा केरबा तिच्यासाठी चहा घेऊन आला चहा देत तिला कोणाला काहीच कळू देऊ नकोस म्हणाला आणि कामानिमित्त बाहेर निघून गेला केरबा तिच्याशी असं का वागला हेच नंदाला कळलं नव्हतं रस्त्यातही काहीच बोलला नाही खूप प्रेम करत होता तिच्यावर पण असं का वागत होता हेच तिला उमजत नव्हतं असह्य वेदना तिला होत होत्या पण सांगणार कोणाला तशीच कामाला लागली तीन महिने तरी डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितली होती म्हणून केरबा तिच्यापासून लांबच झोपत होता सगळं झालं नंदा सगळ्या यातना विसरून सुरजची देखभाल करू लागली बघता बघता तीन महिने संपले केरबाने तिला अलगद जवळ घेतलं तीही तितक्यात प्रेमाने त्याच्या मिठीत शिरली अगदी सगळं विसरून दुसऱ्या दिवशी केरबाने तिला एक गोळी दिली जी तिने मुकाट्याने घेतली त्याने तिला ज्या गोळीचे डोस व्यवस्थित खुणेने समजावून सांगितले तिने त्याच्यावर विश्वास ठेवून त्या गोळ्या घ्यायला सुरुवात केली मग हा क्रम वर्षानुवर्ष चालू राहिला त्यात कधीच खंड पडला नाही सूरज आताशा दहा वर्षाचा झाला नंदा मात्र व्रतवैकल्य करतच राहिली परंतु तिची पाळी कधी चुकली नाही दोघांचेही केस पिकू लागले सूरज सोळा वर्षाचा कॉलेज कुमार झाला त्याच्या वाढत्या वयाबरोबर त्याचं हट्ट त्याच्या मागण्या आणि त्याचा रागही वाढत गेला सगळं काही वेळेवर आणि जागेवर त्याला हवं असायचं पण त्या मुक्या भैऱ्या आईला काही केल्यास समजायचंच नाही कारण म्हातारी जास्त वेळ अंतरुणावरच पडून राहायची तिचं सगळं जागेवरच करावं लागायचं नंदाला मात्र वैतागलेला सुरज तिला ए मुके ए भैरे अशाच आका मारायचा तिचा खूप राग राग करायचा तिच्या जेवणालाही ठेवायचा नंदा बिचारी आसव गाळत बसायची पोटी मूल होत नाही म्हणून स्वतःला अभागी समजायची गोळ्या खाणं मात्र चालूच होत यंदा पाऊस व्यवस्थित पडला नाही म्हणून गावात पाणी कपात चालू झाली होती नंदा आणि काही शेजाऱ्या लांब विहिरीवरून पाणी आणायच्या एक दिवस शेजारची रेखा तिच्या आठ महिन्याच्या बाळाला घेऊनच विहिरीवर पाणी भरायला आली नंदाने त्या गुलामाचे खूप लाड केले व परत त्याला त्याच्या आईजवळ दिलं ते मुलंही खूप खेळकर होतं कुठे केस ओढ पदर असं त्याचं चाललेलं रेखाचा बटवा दिसताच त्याने हिसक्याने तो बटवा तिच्या चोळीतून ओढून काढला आणि खाली पाडला काही पैसे आणि गोळ्याची पाकिटं बटव्यातून बाहेर पडली नंदाने सगळं उचलून बटव्यात घातलं आणि रेखाकडे देत त्या गोळ्यांचं पाकिट नीट तपासत रेखाला खुणावलं कारण तीही याच गोळ्या केरबाच्या सल्ल्याने घेत होती रेखा मात्र डॉक्टराच्या सल्ल्याने डोस पूर्ण करत होती नंदाने रेखाला सविस्तर माहिती खुणेनेच विचारली अन तिच्या पायाखालची जमीनच सरकली कारण अशा गोळ्या खाल्ल्याने गर्भ राहत नाही हे आज नव्यानेच नंदाला रेखाकडून कळालं खूप मोठा विश्वासघात केला होता केरबाने तिचा ज्या गोष्टीसाठी ती स्वतःला कमनशिवी समजत होती त्याच गोष्टीपासून केरबाने तिला लांब ठेवलं होतं आई होण्यापासून वंचित ठेवलं होतं त्याने तिला पण का हाच प्रश्न विचारायला ती रिकामी घागर घेऊन तशीच माघारी रडत पळत सुटली स्वयंपाक घरातल्या फळीवर ठेवलेल्या पिवळी डब्यातून ते गोळ्यांचं पाकिट काढून ती बाहेर अंगणात लाकूड तासण्यात गुंग असणाऱ्या केरबाच्या नाकासमोर धरत मुक्यानेच त्याला जाब विचारला तिच्या वैतागलेल्या मुक्या हावभावाला बघून तो गोंधळला पण क्षणबरस स्वतःला सावरत तिच्या दंडाला पकडून जवळजवळ ओढतच तिला आज्ञेत तिच्यावर खेकसला तिच्या शब्दात तिला समजेल अशा भाषेत त्याने तिला सांगितलं की त्याला तिच्या पोटची मुकी भैरी मुलं नको होती त्याला असंच वाटत होतं की नंदाने मुलं मुकी भैरी जन्माला घातली तर निभावणं मुश्किल होईल दुसरं म्हणजे अतिशय महत्वाचं कमी त्याला सावत्रपणाची वागणूक मिळाली असती नाहक सावत्र भावा बहिणींचा त्रास त्याला सहन करावा लागला असता जे केरबाला कधीच नको होत तिसरं घरची गरीब परिस्थिती जिथे चौघांचाच अवघड होत होत तिथे आणखीन एक पोट नको होतं केरबाला एक एक शब्द फाटक्या कानाने ऐकत होती नंदा या सर्व कारणामुळेच गेली तेरा चौदा वर्ष केरबाने नंदाला आई होण्यापासून वंचित ठेवलं होतं व ठेवणार होता, होता। इतकंच नव्हे तर जर तिने त्या गोळ्या खाणं बंद केलं तर तिला कायमचंच माहेरी पाठवलं जाईल जे तिला कधीच परवडणारं नव्हतं म्हणून ह्या घरात राहायचं असेल तर केरबा सांगेल तसं तिला मुकाट्याने मान्य करावंच लागेल असा करारस त्याने तिच्याकडून करून घेतला आणि आपल्या कामाला निघून गेला त्याच्या लेखी नंदाच्या भावना शून्य होत्या म्हणजे तिचं शोषणही होणार होत आणि तिला आई होऊ द्यायचं नाही असंच धोरण आजपर्यंत तिच्या विचाराने अधू असलेल्या नवऱ्याने अवलंबलं होतं किळस आली स्वतःच्या जगण्याची नंदाला आणि व्यंगाचा रागही आला चुली पुढे बसून ऊर वडवून ती जोरजोरात दडत होती मात्र तिचा आवाज कोणालाच ऐकू जात नव्हता अविचाराचं व्यंग तिच्या नवऱ्याच्या डोक्यात भिनलं होतं तिला मात्र रोज त्याला सामोरं जावं लागत होतं कारण तिच्या व्यंगाने तिला हतबल केलं होतं गोळ्या घेणं मात्र चालूच होतं